नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Government of Maharashtra State Common Entrance Test MHT CET यासाठीची जी परीक्षा घेण्यात आलेली होती यासाठीचा ऑब्जेक्शन ट्रॅकर लिंक आहे. ऑब्जेक्शन ट्रॅकरचं PDF जाहीर करण्यात आलेलं आहे. जे ऑब्जेक्शन घेण्यात आलेले होते याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. पाहू शकता, सीईटीच्या प्रश्नांवर 232 विद्यार्थ्यांनी 1400 1400 आक्षेप नोंदवले आहेत. शैक्षणिक वर्ष 2024-25साठी अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र आणि कृषी शिक्षण पदवी अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी 22 एप्रिल ते 16 मे दरम्यान MHT CETचा परीक्षा घेण्यात आलेली होती. यामध्ये PCB गटाचा परीक्षा 22 ते 30 एप्रिल 2024 दरम्यान, तर PCM गटाची परीक्षा 2 ते 16 मे 2024 दरम्यान घेण्यात आली होती. या दोन्ही परीक्षांची उत्तर तालिका आणि सोडवलेली प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांच्या लॉग इन IDवर प्रसिद्ध करण्यात आली होती. या प्रश्नपत्रिकांमधील प्रश्न आणि उत्तर तालिका यांच्यावर आक्षेप असल्यास विद्यार्थ्यांना संकेतस्थळावर जाऊन प्रति आक्षेप 1000 रुपये भरून ते नोंदवावेत असे सांगण्यात आलेले होते CETकडून. त्यानुसार 232 विद्यार्थ्यांनी 1425 1425 आक्षेप नोंदवले आहेत. यापैकी PCM गटामध्ये सर्वाधिक 227 विद्यार्थ्यांनी 1408 आक्षेप नोंदवले, तर PCB गटामध्ये 5 विद्यार्थ्यांनी 15 आक्षेप नोंदवले होते. सर्वाधिक आक्षेप जे आहेत गणित 686 विषयातील म्हणजे प्रश्नांवर नोंदवण्यात आलेले होते. याबद्दलचे जे PDF link आहे ते जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, व्हाईट नोटीस डेटेड 21 मे 2024 डिस्प्ले करण्यात आलेली होती. mahacet.org objection form was made live म्हणजे ऑब्जेक्शन फॉर्म देण्यात आलेला होता. यानुसार जी नोटीस आहेत म्हणजे ऑब्जेक्शन लिंक घेण्यात आलेल्या होत्या याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, ऑब्जेक्शन जे आहे लिंक ट्रॅकरमध्ये फिजिक्ससाठी 436 ऑब्जेक्शन आहेत, केमिस्ट्रीसाठी 286, मॅथमॅटिक्स 686 असे 1408 ऑब्जेक्शन घेण्यात आलेले होते PCMसाठी. आणि PCBसाठी पाहू शकता एकूण 20 ऑब्जेक्शन आहेत. असे टोटल ऑब्जेक्शन जे आहेत 1425 टोटल ऑब्जेक्शन घेण्यात आलेले होते. यासाठीची लिंक जी आहे लिंक ट्रॅकर देण्यात आलेली आहे. प्रत्येक उमेदवारासाठीची लिंक आहे. याच्यामध्ये पाहू शकता ऑब्जेक्शन ट्रॅकरमध्ये कोणत्या शिफ्टमध्ये कोणत्या डेटला एक्झाम झाली होती, एक्झाम डेट आहे, शिफ्ट टायमिंग आहे, सब्जेक्ट देण्यात आलेला आहे, मीडियम आहे, क्वेश्चन ID आणि ॲक्शन टेकन जे ॲक्शन घेण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर रिमार्क म्हणजे मार्क्स काय देण्यात आलेले आहेत, फुल मार्क्स देण्यात आलेले आहेत किंवा काय चेंजेस करण्यात आलेले आहेत याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. ती चेक केली जाऊ शकते. प्रत्येक उमेदवाराचे जे ऑब्जेक्शन जे आहे आक्षेपचा क्वेश्चन ID आहे तो क्वेश्चन ID check केला जाऊ शकतो. यानुसार फुल मार्क्स त्याचबरोबर आन्सर कीमध्ये चेंज याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. ऑब्जेक्शन लिंक जी आहे, ऑब्जेक्शन ट्रॅकरसाठीची लिंक PDF link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने MHT CET परीक्षा 2024साठीची जी एक्झाम आहे त्या एक्झाममध्ये आक्षेप घेण्यात आलेले, ऑब्जेक्शन घेण्यात आलेले, हे चेंजेस करण्यात आलेले आहेत याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जी सुधारित जी आन्सर की आहे, सुधारित जे मार्क्स आहेत ते लवकरच या पद्धतीने जाहीर केले जातील. डिटेलमध्ये ही PDF link description बॉक्समध्ये आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.